नमस्कार, तर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत आहे Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत मुलांच्या डब्यासाठी अगदी झटपट होणारी पण तरीही खूपच चविष्ट चटपटीत अशी टोमॅटोची चटणी. ही जी आपण टोमॅटोची चटणी करणार आहोत ती अतिशय सोपी आहे आणि खूपच कमी सामानात बनते. घाईच्या वेळेत करण्यासाठी एकदम बेस्ट असा हा पर्याय आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. तर इथे मी एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला दीड पळीभर तेल घालून घ्यायचं आहे. आता तेल चांगलं व्यवस्थित गरम झालं की मग यामध्ये एक चमचाभर आपण मोहरी घालून घेऊयात. आता मोहरी छान आपल्याला तडतडू द्यायची आहे, नाहीतर मग दाताखाली आली की ती कडवट लागते. मोहरी मस्त एक मिनिटभर अशी तडतडली की मग यामध्ये एक चमचाभर आपण जिरं घालून घेऊयात. जिरंसुद्धा छानपैकी आपल्याला फुलू द्यायचं आहे. मग यामध्ये आपण नऊ दहा कढीपत्त्याची पानं घालून घेऊयात. कढीपत्तासुद्धा छान असा तडतडला की मग यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा मी बारीक चिरून घालून घेतलेला आहे. आता हा कांदा आपल्याला एक मिनिटभरासाठी परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर हलकासा बदलत आला की मग यामध्ये आपल्याला अर्धा चमचाभर मेथीचे दाणे घालायचे आहेत. मेथीच्या दाण्यांमुळे याला एकदम मस्त असा फ्लेवर येतो. तर आता हे पहा, आपल्या कांद्याचा कलर थोडासा बदललेला आहे. आता यामध्ये आपण मेथीचे दाणे घालून घेऊयात. मेथी दाणे घालताना आपल्याला या स्टेजलाच घालायचे आहेत, कारण जर सुरुवातीला मेथी दाणे घालताल तर बराच वेळा ती करपण्याची शक्यता असते. त्यामुळे कांद्याचा कलर छान असा बदलत आला की मगच आपल्याला त्यामध्ये घालायचे आहेत. आता एक मिनिटभरानंतर मूठभर खोबऱ्याचे काप, पाच सहा लसूण आणि एक इंचभर आलं आणि त्यामध्येच थोडीशी कोथिंबीर घालून पाणी न घालता त्याचं बारीक असं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आता ते वाटणसुद्धा आपण यामध्ये मिनिटभर चांगलं परतून घेणार आहोत. हे जे आपण खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे त्याची अगदी बारीक अशी पेस्ट न करता थोडंसं आबडधोबडच आपल्याला ते वाटून घ्यायचं आहे. आता हे पहा, हे जे वाटण आहे ते सुद्धा एक मिनिटभर आपण चांगलं परतलेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा गोडा मसाला, एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद घालून परत हे सगळे कोरडे मसाले चांगले आपण परतून घेऊयात. अगदी काही सेकंद आपल्याला हे कोरडे मसाले तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. आणि आता मी यामध्ये चार मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत ते घालून घेणार आहे.
टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला हे सगळे जे जिन्नस आहेत ते एकदा चांगले चमच्याने हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला जो मसाला आहे तो सगळ्या टोमॅटोंना छानपणे लागला जातो. आता काही सेकंद हे मसाल्यांमध्ये टोमॅटो परतल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे टोमॅटो चांगले हलवून घेऊ. टोमॅटो शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, तर अगदी काही मिनिटांमध्ये टोमॅटो छान मऊसर असे शिजले जातात. तर आता हे पहा, आपला टोमॅटो छान असा हलवून झालेला आहे. आता यावर आपण झाकण ठेवूयात आणि एक मिनिटभर याला चांगली अशी वाफ बसून देऊयात. आता या टोमॅटोला छान अशी वाफ बसलेली आहे. आता आपण याच्यावरचं झाकण काढूयात आणि पुन्हा एकदा हे सगळे जे टोमॅटो आहेत ते चांगले हलवून घेऊयात. तुम्ही आत्ताच पाहू शकत असाल की टोमॅटोला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे आणि ते हलकेसे मऊ देखील झालेले आहेत. आता आपण चमच्याने हे सगळे टोमॅटो एकदा हलवून घेऊयात आणि पुन्हा एकदा यावर झाकण ठेवून परत एक मिनिटभर याला चांगली वाफ बसून देऊयात. आता पुन्हा एकदा एक मिनिटभरानंतर आपण झाकण काढून पाहूयात. तर हे पहा, काय मस्त असा आपल्या भाजीला तेलाचा तवंग आलेला आहे आणि कलरसुद्धा खूपच सुंदर असा झालेला आहे. आणि आपले टोमॅटोच्या ज्या फोडी केलेल्या होत्या त्या आता अजिबातच दिसत नाहीयेत, कारण त्या एकदम मऊसर शिजल्यामुळे त्याचा अगदी गाळ झालेला आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये तीन ते चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. तसेच अगदी चमचाभर आपल्याला गूळ घालायचा आहे. गुळामुळे एकदम आंबट गोड अशी आपल्या टोमॅटोच्या चटणीला चव येते आणि टोमॅटोचा जो एक आंबटपणा असतो तोही निघून जातो. जर तुम्हाला गूळ घालायचा नसेल तर तुम्ही एक ते दोन चमचेभर साखर घातली तरीही चालेल. आता हे सगळं पुन्हा एकदा आपण हलवून घेऊयात आणि लगेचच गॅस बंद करून घेऊ. आणि आता काय झालं, अगदी झटपट आणि खूपच कमी सामानात अगदी चविष्ट अशी आपली ही टोमॅटोची भाजी तयार झालेली आहे. बघूनच एखाद्याच्या तोंडाला पाणी सुटेल इतकी सुंदर आणि अप्रतिम ही भाजी दिसत आहे. मुलांच्या शाळेला जेव्हा उशीर झालेला असतो आणि सुचत नाही की डब्याला कोणती भाजी करावी, तेव्हा ही झटपट होणारी अगदी स्वादिष्ट अशी टोमॅटोची चटणी तुम्ही घरी नक्कीच एकदा ट्राय करा. पहा, मुलांनासुद्धा खूपच आवडेल. ही मस्त गरमागरम टोमॅटोची चटणी भाकरी किंवा चपाती कशासोबतही अप्रतिमच लागते. चला तर मग आता वाट कशाची बघताय, लगेचच जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशा छान छान झटपट होणाऱ्या आणि अगदी स्वादिष्ट रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.